हिंगोली जिल्ह्यातील नरशी बामणी नरशी नामदेव हे संत नामदेवांचे जन्मगाव होय. नामदेवांचा जन्म प्रभवनाम संवत्सर शके 1992 इसवी सन 1270मध्ये कार्तिक शुद्ध एकादशीला रोहिणी नक्षत्रात रविवारी झाला. नामदेव अगदी लहानपणापासून विठ्ठलाचे महान भक्त होते. दामा शेट्टी हे संत नामदेवांचे वडील व गोनाई त्यांची माता होती. दामा शेट्टींचा व्यवसाय कपडे शिवणे हा होता, म्हणजे ते शिंपी होते. वयाच्या 12व्या वर्षी जेव्हा त्यांनी बोलण्यास सुरुवात केली तेव्हा दररोज त्यांची आई गुणाबाई त्यांना देवतांच्या पूजेसाठी विठ्ठलाच्या मंदिरात घेऊन गेली तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. त्यांची पुढील वाटचाल म्हणजे वयाच्या 7व्या वर्षी त्यांनी झांजाची जोडी तयार केली आणि नृत्य, गाणे, भजन गाण्यात वेळ घालून इतर सर्व गोष्टींकडे, शाळेतले शिक्षण, विश्रांती, झोप इत्यादीकडे दुर्लक्ष केले. विठ्ठलाबद्दलची भक्ती इतकी निर्दोष आणि प्रामाणिक होती की कधीकधी ते त्यांना त्यांचा सर्वात प्रिय भाऊ म्हणून मानत असत. एके दिवशी नामदेवांची आई व्यस्त असल्याने तिने नामदेवाला विठ्ठलाला नैवेद्याचे भोजन भरवण्यास सांगितले. नामदेव मंदिरात गेले आणि त्याने जेवणाची थाली विठ्ठलासमोर ठेवली. त्याला नैवेद्य स्वीकारण्यास सांगितले. तथापि विठोबाने नामदेवांची मागणी मान्य नाही केल्यामुळे बालक नामदेव रडू लागला. तेव्हा विठ्ठलाने प्रत्यक्षात मानवी रूप धारण केले आणि कृतज्ञतेने अर्पण स्वीकारले. नामदेवांच्या आईला आश्चर्य वाटले. तेव्हा तिचा मुलगा रिकामी प्लेट घेऊन मोठ्या आनंदाने परत आला आणि त्याने सांगितले की विठोबाने नैवेद्य स्वीकारले. परमेश्वराने खरोखरच त्यांचे अर्पण स्वीकारल्याचे पाहून आईला समाधान वाटले. तिचा नामदेवावरील आनंद आणि अभिमान अमर्याद होता. ती अशा महान भक्ताची आई आहे याबद्दल तिला परमेश्वराची कृतज्ञता वाटली. नामदेवांना सुरुवातीपासूनच ऐहिक गोष्टींमध्ये रस नव्हता. त्यांना शिंपी म्हणून किंवा आपल्या वडिलांच्या इतर व्यवसायात रस नव्हता. दिवस आणि रात्र विठ्ठलाच्या भक्तीत घालवणे हे त्यांचे एकमेव हित होते. त्यांचे आई वडील म्हातारे झाले. कौटुंबिक भरभराट होत चाललेली होती. म्हणून त्यांची इच्छा अशी होती की नामदेवाने आपल्या भक्तीसाठी वाजवी मोकळा वेळ न घालवून कुटुंब सुखसोयी राहण्यास मदत करावी. म्हणून नामदेवांना काही दिवस कपड्यांचे तुकडे विकण्यासाठी बाजाराकडे पाठवण्यात आले. पण नामदेव व्यापाराच्या युक्तीने निष्पाप होते.
त्यांच्यासाठी किमती आणि पैसे आणि त्यांचे मूल्य यासारख्या गोष्टी अज्ञात विषय होते. ते कपड्यांसह बाजारात गेले, कारण त्यांच्या वडिलांनी त्यांना भाग पाडले. ते तेथे एका दगडावर भजन करत बसले, हे विसरून की आपण येथे कपडे विकायला गेलो आहे. काही तासानंतर सूर्य मावळला आणि संध्याकाळच्या भक्ती प्रदर्शनासाठी मंदिराकडे जाण्याची वेळ आली. त्यानंतर त्यांना आठवले की त्यांनी कपडे विकले नाही आणि आता आपल्या वडिलांकडून मारहाण केली जाईल. ते मंदिरात जाण्यासाठी अधीर होते, म्हणूनच त्यांनी सर्व कपडे विकले नाही आणि सर्व कपडे ज्या दगडावर बसले होते त्याला विकून टाकले. म्हणजेच त्याने कपडे त्या दगडावर ठेवले आणि पैसे दुसऱ्या दिवशी देण्यासाठी त्या दगडाचा साक्षीदार म्हणून आणखी एक दगड नेमला आणि मंदिरात गेले. आपल्या मुलाचे धाडस ऐकून नामदेवाच्या वडिलांना राग अनावर आला आणि त्यांनी पैशाची हमी दिलेल्या धोंड्या आणण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी नामदेव बाजाराकडे परत गेले तेव्हा त्यांना आढळले की कपडे रात्रीच्या वेळी गायब झाले होते आणि त्यांनी दुसरा दगड म्हणजेच धोंडा घरी नेला आणि त्याने पैसे देण्यास नकार दिला. त्यानंतर ते मंदिरात गेले आणि त्यांनी विठ्ठलाला सर्व घटना सांगितली. जेव्हा नामदेवाच्या वडिलांनी त्यांना पैशाची हमी दिलेली दगडाला दाखवायला सांगितले तेव्हा नामदेव यांनी उत्तर दिले की दगडाला घराच्या बंद खोलीत ठेवण्यात आले आहे आणि ते मंदिरात पळाले. जेव्हा वडिलांनी पैशाची मागणी करण्यासाठी खोली उघडली तेव्हा त्यांना आश्चर्य वाटले की त्यांनी तेथे एक सोन्याचा ढीग पाहिला. वडिलांना खूप आनंद झाला, पण नामदेव त्याबद्दल अगदीच उदासीन होते. नंतर त्यांना वाचवल्याबद्दल त्यांनी देवाची स्तुती केली. एकदा नामदेवांची संत ज्ञानदेव व त्यांच्या भावंडाशी भेट झाली. त्या सर्व भावंडांनी नामदेवांना नमस्कार केला, परंतु नामदेव महाराजांनी त्यांना परत नमस्कार न करता तसेच बसून राहिले. ते पाहून मुक्ताबाई नामदेवांना म्हणाली, तुम्ही विठ्ठल भक्त स्वतःला समजता तरीही तुमचा अहंकार गेला नाही. त्यानंतर संत ज्ञानदेव महाराजांच्या सांगण्यावरून नामदेव महाराजांनी औंढा नागनाथ येथे जाऊन विठोबा खेचरांकडून उपदेश घेतला, म्हणजेच त्यांचे शिष्यत्व पत्करले. संत नामदेवाची अभंग गाथा सुमारे 2500 अभंग प्रसिद्ध आहे. त्यांनी शौरसेनी भाषेत काही अभंग रचना सुमारे 125 पदे केली. त्यातील सुमारे 62 अभंग नामदेवजी की मुखबाणी शीख पंथांच्या गुरुग्रंथ साहेबमध्ये गुरुमुखी लिपीत घेतलेले आहेत.
संत नामदेव महाराजांनी यादी, समाधी व तीर्थावली किंवा या गाथेतील अध्ययनातून संत ज्ञानेश्वरांचे चरित्र सांगितले आहे. कीर्तनात अनेक चांगल्या ग्रंथांचा उल्लेख असे. यावरून ते बहुश्रुत व अभ्यासू असल्याचे लक्षात येते. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग अशी त्यांची योग्यता होती. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी हे त्यांच्या आयुष्याचे ध्येय होते. भागवत धर्माचे एक आद्य प्रचारक म्हणून संत नामदेव महाराजांनी संत ज्ञानेश्वरांच्या संजीवनी समाधीनंतर सुमारे 50 वर्ष भागवत धर्माचा प्रचार केला. भगवत भक्तांच्या व साधू संतांच्या चरणधुलीचा स्पर्श व्हावा म्हणून पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराच्या महाद्वारी पारीचा दगड होण्यात त्याने धन्यता मानली. संत नामदेव महाराज हे आषाढ वद्य त्रयोदशी शके 1272 मध्ये शनिवारी दिनांक 3 जुलै 1350 रोजी पंढरपूर येथे पांडुरंग चरणी विलीन झाले.